रक्षाबंधन सण केवळ नात्यातील प्रेम आणि आपुलकी वाढवतो असं नाही, तर सामाजिक सलोखा आणि एकात्मता देखील मजबूत करतो. या उद्देशानं दूधगंगा विद्यालयात दरग्रस्त वसाहत कागल येथे विद्यालयाचे मुख्याध्यापक अशोक बुगडे यांच्या संकल्पनेतून बीज राखीची कृतिशील संकल्पना आज यशस्वीपणे राबवण्यात आली. निमित्त होतं मुख्यमंत्री गतिमान प्रशासन अभियान संस्कार शिबिराचं. कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार प्रकाश आबिटकर यांच्या संकल्पनेतून कोल्हापूर जिल्ह्यातील अनेक शाळांच्यामधून मुख्यमंत्री गतिमान प्रशासन अभियान राबवण्यात येत आहे. या अभियानाच्या दुसऱ्या आठवड्यात अनेक शाळांच्यामध्ये राख्या तयार करणे व त्या भारतीय जवानांना पाठवणे हा उपक्रम सुरू आहे. आजच्या संस्कार शिबिराचं वैशिष्ट्य म्हणजे पर्यावरणपूरक बीज राखीची निर्मिती. या आगळ्यावेगळ्या संकल्पनेतून अनेक विद्यार्थी विद्यार्थिनींनी वेगवेगळ्या बियाणांच्या पासून राखीची निर्मिती केली आहे. बीज राखी निर्मितीसाठी भोपळा, मका, मोहरी, दोडका, कारली, काकडी अशा अनेक बियाणांच्यापासून शाळेत विद्यार्थी विद्यार्थिनी अनेक राख्यांची निर्मिती केली. तसेच शाळेतील दिव्यांग विद्यार्थ्यांनी सुद्धा या राखी निर्मितीमध्ये अतिशय आनंदानं सहभाग घेतला. शाळेतील दिव्यांग विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या आकाराच्या सुंदर अशा राख्या तयार केल्या. तत्पूर्वी विद्यालयाचे मुख्याध्यापक अशोक बुगडे यांनी बियांपासून राखी बनवणे हा एक अनोखा आणि पर्यावरणपूरक उपक्रम असून त्याचे अनेक फायदे आहेत. पारंपरिक राख्याच्या तुलनेत या राख्या अधिक उपयुक्त आहेत, कारण रक्षाबंधनानंतर या बियांपासून रोपांची निर्मिती कशी करता येईल याविषयी त्यांनी सविस्तर माहिती दिली. पुढे ते म्हणाले की बीज राखीचा वापर केल्यास पर्यावरणाची हानी होत नाही, वृक्षारोपण व पर्यावरण संरक्षणासाठी प्रोत्साहन मिळतं. ही एक वाढणारी भेट आहे. पारंपरिक राख्यांमुळे पर्यावरणामध्ये अस्वच्छता निर्माण होऊ शकते, पण बियांच्या राख्यांमधील बीज जमिनीत पेरून रोपे तयार करता येतील. तसेच नैसर्गिक बिया, कागद, कापूस यांच्या वापरामुळे प्रदूषण होत नाही, ज्यामुळे रासायनिक प्रदूषणाला आळा बसतो. यानंतर सहाय्यक शिक्षक पुरंदर कांबळे राखी बनवणे या उपक्रमाचे सामाजिक आणि वैयक्तिक फायदे सांगताना विद्यार्थ्यांच्या सृजनशीलतेला मिळणारा वाव, शेतकऱ्यांना होणारी मदत, पर्यावरण संरक्षण, स्वनिर्मितीचा आनंद चिरकाल स्मरणात राहील अशी आठवण, आर्थिक फायदा, नवीन व्यवसाय संधी याबद्दल माहिती दिली. पंचायत समिती शिक्षण विभाग कागलच्या विशेष शिक्षिका वनिता शेरखाने मॅडम यांनी आज विद्यालयामध्ये सुरू असलेल्या उपक्रमास भेट देऊन त्यांनी या उपक्रमाचं कौतुक केलं, तसेच विद्यार्थिनींना मार्गदर्शनही केलं. हा उपक्रम यशस्वी करण्यासाठी कला शिक्षक राजकुमार माने व सहाय्यक शिक्षिका नेहा कुलकर्णी यांनी विशेष प्रयत्न करून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. या उपक्रमासाठी सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर सहकारी यांचं सहकार्य लाभलं. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.